राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट झालेले होते. मात्र राष्ट्रवादी युवकच्या शरद पवार गटामध्ये अजूनही अजित पवार हेच नेते असल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी युवकच्या वेबसाईटवर अद्यापही अजित पवारांचा फोटो कायम आहे. तसंच या वेबसाईटवर जुन्या कार्यकारिणीचे फोटोही आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम निर्माण झाला आहे. ओबीसी आरक्षण तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर सुप्रीम कोर्टात चार मार्चला सुनावणी होणार आहे. मुंबई, पुण्यासह राज्यातील अनेक महापालिका आणि जिल्हा परिषदा तसंच इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचं भवितव्य या सुनावणीवर अवलंबून आहे. शिवसेना कोणाची हे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये कळणार आहे. सुप्रीम कोर्टात शिवसेना कोणाची यावर दोन फेब्रुवारी रोजी सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये ठाकरे गटाकडून काय युक्तिवाद केला जातो आणि शिंदे गटाकडून कोणते मुद्दे मांडले जातात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. इंडिया आघाडीची उद्या दिल्लीमध्ये जागावाटपासंदर्भात चर्चा होणार आहे. यासाठी आदित्य आणि उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार नाहीत. संजय राऊत आणि विनायक राऊत महाविकास आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहतील. यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या इंडिया आघाडीतील समावेशाबाबत देखील चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात सुप्त संघर्षाला सुरुवात झाली. अजित पवारांनी शिरूर लोकसभेवर दावा केला आहे, तर शिरूरमधून शिवाजीराव आढळरावांना संधी मिळेल असं वक्तव्य शिंदेंनी केलं आहे. यामुळे शिरूर लोकसभेवरून शिंदे अजित पवारांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे.
स्वागतम, सुस्वागतम.
मागे जलसंपदा खात्यात.